नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी परिपत्रकावर बोलणार आहोत. हे आहे मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याबद्दल. आता हा महाराष्ट्र सरकारचा एक खूप मोठा सांस्कृतिक उपक्रम आहे. चला तर मग एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया की हा उपक्रम नक्की आहे तरी काय आणि आपल्या सगळ्यांसाठी तो का महत्त्वाचा आहे.
तर सगळ्यात पहिला प्रश्न जो मनात येतो तो म्हणजे, हा मराठी भाषा संवर्धन पंधरवडा म्हणजे नेमकं काय? नाव तर कदाचित ऐकलेलं असेल, पण ह्याच्या मागे नक्की काय विचार आहे, याचा खरा अर्थ काय? चला जाणून घेऊया.
अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर हा सरकार पुरस्कृत पंधरा दिवसांचा एक मोठा उत्सव आहे. याचा मुख्य उद्देश काय आहे? तर आपल्या मराठी भाषेचं जतन करणं आणि वेगवेगळ्या कार्यक्रमांमधनं तिला प्रोत्साहन देणं. खरं तर हा फक्त एक कार्यक्रम नाहीये, ही एक मोठी चळवळच म्हणायला हवी. बरं, तर हा पंधरावडा कधी असतो हे लक्षात ठेवा. दरवर्षी चौदा जानेवारीला सुरू होतो आणि अठ्ठावीस जानेवारीपर्यंत चालतो, म्हणजे बरोबर पंधरा दिवस. हे पंधरा दिवस पूर्णपणे मराठी भाषेच्या उत्सवासाठी वाहिलेले असतात. ठीक आहे, आता आपल्याला तारीख कळली, व्याख्याही समजली, पण महत्त्वाचा प्रश्न हा आहे की हा उत्सव साजरा करण्याची गरजच काय? या शासकीय आदेशामागे नक्की कोणता मोठा उद्देश आहे? चला आता तेच पाहूया. ह्या उपक्रमाची चार मुख्य उद्दिष्ट आहेत. बघा, पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, राजभाषा म्हणून मराठीचा वापर जास्तीत जास्त करणं. पण थांबा, हे फक्त सरकारी कार्यालयांपुरतं नाहीये. दुसरं उद्दिष्ट आहे की खाजगी संस्थांमध्येही मराठीला प्रोत्साहन मिळावं. तिसरं, शाळा कॉलेजपासून ते युनिव्हर्सिटीपर्यंत सगळीकडे मराठीचा पाया आणखी मजबूत करायचा आहे. आणि चौथं म्हणजे आपल्या भाषेचा जो समृद्ध साहित्यिक वारसा आहे तो जपायचा आणि पुढे वाढवायचा आहे.
आणि ही स्लाइड बघा, ही ह्या सगळ्या उपक्रमाचं सार सांगते. शंभर टक्के. हो, अगदी बरोबर. महाराष्ट्र राज्यभाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्ट काय सांगतो? तर सर्व सरकारी कामकाजात शंभर टक्के मराठीचा वापर करणं हे बंधनकारक आहे आणि हेच या पंधरवड्याचं अंतिम ध्येय आहे.
चला, आता थिअरी खूप झाली, प्रॅक्टिकलकडे वळूया. या पंधरा दिवसात नक्की जमिनीवर काय घडतं, म्हणजे या उत्सवात काय काय कार्यक्रम असतात? तर ह्या काळात ना संपूर्ण राज्यात साहित्यिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची अक्षरशः जत्रा भरते. म्हणजे बघा, कुठे परिसंवाद आणि कार्यशाळा सुरू असतात, कुठे कवी संमेलनं रंगतात, तर कुठे नाटकं आणि एकांकिका सादर होतात. पुस्तक प्रदर्शनं, नवीन पुस्तकांची प्रकाशनं आणि सगळ्यात भारी म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात पुस्तकांची जत्रा भरवली जाते. या सगळ्यामुळे भाषा थेट लोकांपर्यंत पोहोचते.
लोकांना आणि विशेषतः विद्यार्थ्यांना यात सामील करून घेण्यासाठी अनेक स्पर्धांचं आयोजन केलं जातं. निबंधलेखन, प्रश्नमंजुषा, वक्तृत्व स्पर्धा, कथाकथन, इतकंच काय तर हस्ताक्षर आणि घोषवाक्य लेखनासारख्या स्पर्धाही असतात. यातून भाषेबद्दलची आवड निर्माण करण्याचा हा एक खूप चांगला मार्ग आहे. आता ही गोष्ट जरा नीट ऐका, कारण ही खूपच महत्वाची आहे.
हा उपक्रम फक्त सांस्कृतिक नाहीये, तर तो रोजगाराभिमुख सुद्धा आहे. म्हणजेच तरुणांना मराठी भाषेतून करिअर करता यावं यासाठी खास कार्यक्रम घेतले जातात. इथे बघा, व्यावसायिक लेखन कसं करायचं, ई पुस्तिकं कशी बनवायची, एवढंच नाही तर विकिपीडियासाठी मराठीत संपादन कसं करायचं याचंही प्रशिक्षण दिलं जातं. ही एक जबरदस्त दूरदृष्टी आहे जी भाषेला थेट पोटापाण्याच्या प्रश्नाशी जोडते. आणि मला वाटतं हेच या उपक्रमाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. इथे परंपरा आणि आधुनिकता यांचा एक मस्त मेळ घातला जातो. म्हणजे बघा, एका बाजूला नाटकं, कवी संमेलनं आणि पुस्तक मेळे यांसारखे पारंपरिक कार्यक्रम आहेत, तर दुसऱ्या बाजूला सोशल मीडियावर मोहीम चालवणं, मराठी वाचन कट्टा सुरू करणं किंवा मोबाईल ॲप्सचा वापर वाढवणं अशा आजच्या काळातल्या गोष्टींवरही तितकाच जोर दिला जातो. आता प्रश्न पडतो की एवढा मोठा राज्यव्यापी कार्यक्रम यशस्वी करायचा म्हणजे सोपं काम नाही. मग हे सगळं पडद्यामागे कोण करतं? हे संपूर्ण नियोजन नक्की कोणाच्या खांद्यावर असतं? तर ही जबाबदारी खूप विचारपूर्वक वेगवेगळ्या साहित्य संस्थांमध्ये विभागली गेली आहे. या तक्त्यात बघा, उदाहरणार्थ पुणे आणि नाशिक भागाची जबाबदारी महाराष्ट्र साहित्य परिषदेकडे आहे. मराठवाड्यासाठी मराठवाडा साहित्य परिषद आहे, तर विदर्भासाठी विदर्भ साहित्य संघ. अगदी कोकणापासून ते दक्षिण महाराष्ट्रापर्यंत प्रत्येक विभागासाठी एक खास संस्था नेमलेली आहे. यामुळेच हा उपक्रम खऱ्या अर्थाने संपूर्ण राज्यात पोहोचतो.
आणि गंमत म्हणजे हे फक्त साहित्य संस्थांपुरतंच मर्यादित नाहीये. या परिपत्रकानुसार विचार करा, सगळे राज्य सरकारी विभाग, महाराष्ट्रातली केंद्र सरकारची कार्यालयं, बँक्स, रेल्वे, सगळ्या युनिव्हर्सिटीज, एवढंच नाही तर परदेशात जी आपली महाराष्ट्र मंडळं आहेत ना, त्यांनासुद्धा यात सहभागी होण्याचे आदेश आहेत. म्हणजे याचा आवाका किती मोठा आहे याचा अंदाज येतो.
चला, आता समारोपाकडे जाताना थोडं मोठ्या चित्राकडे पाहूया. या उपक्रमाचं सांस्कृतिक महत्त्व आणि त्यामागची दूरदृष्टी काय आहे ते समजून घेऊया. कारण हा फक्त पंधरा दिवसांचा एक इव्हेंट नाहीये, यामागे खूप मोठा विचार आहे. सरकारी परिपत्रकाच्या प्रस्तावनेतलं हे एक वाक्य हेच या संपूर्ण उपक्रमाचा आत्मा आहे. उद्देश अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. राज्याची राजभाषा असलेल्या मराठीचा वापर जास्तीत जास्त व्हावा आणि तिचं संवर्धन व्हावं. यात कोणतीही दुसरी गोष्ट नाही. तर मग या सगळ्याचा गोषवारा काय? अंतिम ध्येय एकच आहे की या एकविसाव्या शतकात मराठी भाषा फक्त एक विषय म्हणून पुस्तकात राहू नये, तर ती प्रशासन, शिक्षण आणि आपल्या सगळ्यांच्या रोजच्या जगण्याचा एक जिवंत, धडधडणारा आणि अविभाज्य भाग बनावी. आणि आता जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न जो विचार करायला लावणार आहे. सरकार तर आपल्या बाजूने प्रयत्न करत आहे, हे खरंय, पण अशा सरकारी उपक्रमांच्या पलीकडे एक भाषा जिवंत ठेवण्यासाठी, तिला आणखी समृद्ध करण्यासाठी एक व्यक्ती म्हणून, एक नागरिक म्हणून आपली काय भूमिका असू शकते? हा प्रश्न खरं तर आपल्या प्रत्येकासाठी आहे. यावर नक्की विचार व्हायला हवा.